राम राम.
राम राम.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा इथला.
किसन जगन्नाथ कुदळे, राहणार वायसेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा पुणे, आपलं ते जिल्हा अहमदनगर.
ओके. अच्छा, तुम्ही पुणे आणि नगरच्या बाउंड्रीवर.
हं. पुणे जिल्ह्यात आम्ही पूर्वी, नाही नाही, पुणे जिल्ह्यातला आम्ही रहिवासी. आठ वर्ष झाले इथे येऊन आम्हाला.
अच्छा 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 त्याच्यामुळे पुणे जिल्हा पाठवून घ्या.
रहिवासी आम्ही पुणे जिल्ह्यात. भेटलो.
<laughs> बरं बरं.
हं.
अं, मला एक सांगा, आता आपण खाली कसं करतो बसलोय, आपल्याला काय बघायचं इथे?
हं. आपल्याला तिथं मुळीचं परीक्षण करायचे.
काय म्हणजे काय बदल दिसतो तुम्हाला? आपण Soil Charger technology वापरतोय, अं, कधीपासून वापरतोय?
वापर वापर साधारण एक अ, तीन महिने झाले.
ओके, का वापरावीशी वाटली तुम्हाला?
अ, हे अ, रासायनिक खताचा खर्च, वॉटर सोलेवरचा खर्च, त्या खर्चापेक्षा कमी बजेटमध्ये हे होते.
हां, बर, कमी होतोय.
कमी बजेटमध्ये होते.
जे लोक म्हणजे बऱ्याच वेळा मा मार्केटमध्ये असं प्रचार करताना लोक दिसतात की Soil Charger technology म्हणजे जास्त महाग आहे असं म्हणतात, मग त्याचं तर तुम्ही तर उलटं बोलू राहिले.
नाही ना, त्याचा खर्च जास्त येतोय. आज वॉटर सोलेबलची गोणी अडीच ते तीन हजारापर्यंत गोणी गेली आहे.
बरोबर बरोबर. मग तुम्ही वापरता का याला आता?
मग काय, नाही नाही, याला पूर्ण बंद आहे.
डायरेक्ट बंद करून टाकले?
डायरेक्ट बंद आहे. ज्यावेळेस सेटिंग होईपर्यंत, जोपर्यंत आपली चर्चा नव्हती किंवा माहीत नव्हतं, तोपर्यंत झिरो बावन्न वगैरे वापरले आणि त्याच्यानंतर ती पूर्ण बंद आहे.
माहीत नव्हतं. हां हां.
बाकी काहीच नाही.
मग आता काय वापरताय सध्या तुम्ही?
फक्त हीच आपलं सॉईल चार्जरचं सगळं प्रॉडक्ट वापरतो.
हां, ओके ओके ओके. आता आपण इथं खाली बसलोय, म्हणजे तुमचा बाग तेलाचा बाग होता पूर्वी, ते बघू आपण उठल्यावर सगळं बघूच.
हं. पूर्ण, हां, पूर्ण, हां हां.
आता आपण जे खाली बसलोय त्याचा उद्देश असा आहे का तुमची आता मी नेहमी सांगत असतो की मल्चिंग करत जा शेतकऱ्यांनी.
हं. हां हां हां.
मल्चिंग केल्याचे काय फायदे होतील?
हं.
आता तुमचा बाग दिसतोय, ह्या साईडने सावली पडलेली, बरोबर आहे?
सावली, हां हां हां.
ह्या साईडनी सगळी मुळी उन्हामध्ये.
उन्हामध्ये.
आता जर खाली पाहिलं तर ह्या साईडला आपण उकरलंय पहा तुमच्या मागे इथं, बरोबर आहे ना?
हं. हं, हं. हं, हं, हं. हां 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 हां.
तुम्हीच उकरलंय. ही मुळी वाळून गेली पूर्ण आणि मुळीचं प्रमाण बी खूप कमी आहे आणि तुम्ही पाणी तर सारखंच सोडताय, बरोबर ना?
वाळून गेली. कमी कमी कमी. हो हो.
आणि ह्याच लाईनची समजा ही ती बाजू म्हणजेच ह्या साईडची ही बाजू बघू आपण. आता इकडं सावली आहे, इकडे ही मुळी दिसते बघा.
हां हां हां. हां, सावली.
सॉईल चार्जरमुळेच मुळी डेव्हलप झालेली आहे, पण ती ही मुळी गारवा टिकून राहिल्यामुळे किती डेव्हलप आहे बा जबरदस्त, आहे की नाही?
सावली. ओके. हं, हं, हं. गारवा राहिल्यामुळेच, सावलीमुळं आली उन्हाचं.
गारवा राहिल्यामुळं. हां, म्हणजे जर याला जर मल्चिंग केलं असतं याला, तर इकडची सुद्धा मुळी अशीच असती असती की नाही?
हो हो हो. हां. तशीच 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 राहिली असती. हो हो.
मग जर मला सांगा, एकाच वेळेस झाडाची दोन्ही बाजूच्या मुळे जर एवढ्या ॲक्टिव्ह राहिल्या तर झाडवरती किती स्ट्रॉंग राहील?
हां हां. हा, फरक पडणार शंभर टक्के.
म्हणजे आता इथं पन्नास टक्के झाड तुमचं कामच करत नाही आहे.
काम करत नाही.
म्हणजे शेतकऱ्यांना मी जे सांगत असतो की Soil Charger technology बरोबर तुम्ही मल्चिंग करा.
हां.
मैं हिंदी में थोड़ा बताता हूँ मैं ये कि यहाँ पे ये साइड में हम देखेंगे तो छाँव है आधी, तो छाँव की वजह से यहाँ पे जो व्हाइट रूट है वो पूरी डेवलप हो गई है.
मल्चिंग करा. हं. हां हां. हं. हं, हं.
सॉइल चार्जर और कृषी अमृत यहाँ पे यूज़ कर रहे हैं, बराबर ना? कृषी अमृत यूज़ किया है हमने?
हो हो. नहीं, ये प्लॉट पे नहीं किया.
कृषी अमृत इधर नहीं किया, खाली Soil Charger use KIA है.
इधर नहीं, खाई Soil Charger है.
मतलब Soil Charger भी यूज़ किया तो भी वाइट रूट आती है, लेकिन मल्चिंग अगर किया आपने तो ये आपका जो रूट है वो ट्वेंटी फोर आवर्स और आ, साल भर में एक्टिव रहता है.
हाँ हाँ हाँ. हम्म, हम्म,
और वही दूसरी जगह पे आप देखेंगे यहाँ पे धूप, पूरी धूप गिरती है, धूप की वजह से पूरा पानी जो है वो आ, उसका भाप बन जाता है और पूरी ज़मीन सूख जाती है.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तो जो वाइट रूट है वहाँ पे इनएक्टिव हो जाती है.
सूख जाती.
हम यहाँ पे देख सकते हैं, देखो, बराबर है.
हम्म, हम्म. हो.
तो मतलब ये जो हमने ऑब्जर्वेशन किया है इसका पूरा असर हम ऊपर देखेंगे तो पौधे पे गिरता है.
बराबर है.
हो.
तो अभी अगर आपकी दोनों तरफ की अगर व्हाइट रूट एक्टिव रहेगी तो आपका आमदनी भी अच्छा होगा, फोटोसिंथेसिस अच्छा होगा, पत्ती भी और उसमें ताकद ज़्यादा बन जाएगी.
हां हां हां. हं.
तर अं, या- याच्यामध्ये आपल्याला हेच सांगायचं आहे आपल्याला शेतकऱ्यांना की मल्चिंग करणं किती गरजेचं आहे, बरोबर आहे.
हं, हं, हं.
आता आपण तुमच्या तेलाच्या संदर्भामध्ये बघूया.
हं.
तुम्ही ज्यावेळेस यूज केला त्यावेळेस तेल ॲक्टिव्ह होता पूर्ण.
तेल्या पूर्ण ॲक्टिव्ह होता.
हे बघा, आता ह्या ठिकाणी एक फळ आहे तुमचं, दिसतंय तुम्हाला की ते पूर्ण या म- म्हणजे पूर्ण को कोरडं पडलं पहा.
हं, हं, हं. बरोबर.
म्हणजे मी ते असं जर सोललं, असं सोललं तर ते आतमध्ये जे दाणे निघत आहेत ते एकदम, हे बघा, चांगले दाणे निघत आहे, बरोबर आहे ना?
हो, हो, हो. हां, हां. हो, हो.
म्हणजे ते फळ पूर्ण क्लिअर होऊन गेलेलं आहे.
हं, हं, हं.
आणि त्याचबरोबर जी तुमची त्यावेळेस जी वाचलेली फळं आहे ती सगळी चांगली राहिलेली. या ना पुढे.
बरोबर.
तुम्हाला Soil Charger technology वापरल्यानंतर काय काय बदल जाणवत आहे सध्या?
बदल साईजमध्ये मला चांगला बदल वाटतो. जी लोकांची समज असती लोकांची समज असती वॉटर सोलेबल सोडलं तरच आपली साईज येते किंवा ती, पण ती मला चुकीची वाटते या.
साईज छान झाली. हां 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 बरं बरं काय काय वापरतो तुम्ही याच्यामध्ये मग?
ह्याच्यात मी Soil Charger वापरले, फ्रूट चार्जर वापरले, फ्लावर चार्जर सुरुवातीला एक स्प्रे झाला त्याचा सेटिंगच्या वेळेस.
हां, या ना पुढे. हां, सेटिंगच्या वेळेस. हां, आता साईज चार्जर वापरताय.
हां, साईज चार्जर चालू आहे.
अं, या बरं पुढे. आता साईज वगैरे तुमची एकदम छान दिसते, शायनिंग वाढली, बरोबर आहे.
हं, हं. हो हो.
आणि हा प्लॉट तेलाचा होता कधी काळी असं म्हणावं लागेल, म्हणजे त्याच्यात तेलाचे लक्ष लक्षण आहेत, परंतु फळांवरती कुठल्या प्रकारची अं, म्हणजे त्याचं नुकसान दिसत नाही आहे.
आहेत आहेत. नाही नाही, आता सध्या नाही.
जे नवीन इन्फेक्शन कुठंच नाही आहे आणि पानांवर पण नाही आहे.
नाही नाही, पानावही नाही, पानावर पण नाही.
आणि बरं तुम्ही याच्यामध्ये काय बुवा त्याच्यासाठी बुवा तेलासाठी फार काही बुवा वेगळी औषधं मारली?
वेगळे औषधं काहीच नाही, विशेष जास्त काहीच नाही.
काहीच मारलेली नाही. फळांची संख्या वगैरे या ना छान दिसते एकदम मस्त.
हं, हं, हं.
म्हणजे तुम्ही आपण जी व्हाईट रूट वगैरे पाहिली त्याचा इफेक्ट दिसतोय सगळा.
बरोबर बरोबर.
काय वाटतं तुम्हाला? या ना पुढे.
मलाही वाटतं ह्या साईडला बी मल्चिंग असतं तर हे अजून त्याला कॅनॉपी म्हणजे पाला वगैरे जास्त असता.
तर हां, आणखी हिरवेपणा जास्त राहिला असता.
हां, या साईडला जास्त हिरवापणा वाटतं, या साईडला कमी वाटतं.
करेक्ट करेक्ट. म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यांनी हे याच्यातून शिकणं गरजेचं आहे की नुसतं सॉईल चार्जर ओढून चालत नाही, थोडंसं आणखीन टेक्निक वापरलं पाहिजे, मल्चिंग केलं पाहिजे.
हं. वापरलं पाहिजे. हं.
म्हणजे तुम्हाला Soil Charger technology आणखीन रिझल्ट जास्त येतील.
हं, हं, हं.
त्यात तुम्ही आता पाहिले की तुम्ही रासायनिक खतांचा वापरही थोडासा कमी केला पाहिजे, म्हणजे जे वॉटर सोल्युबल आहे त्यांचा, आणि जास्त करून वापर हा तुम्ही तुमचे बेसल डोसचा केला पाहिजे.
कमी केला. हं. हां. हं, हं, हं.
काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे.
मग त्यांनी अं, म्हणजे तुम्ही वॉटर सोल्युबल नाही वापरलं तरी पण शायनिंग साईज आहेच ना आजही.
आहेच आहेच आहेच.
मग तो जो मला तर तुमचा एक भ्रम होता का बुवा साईज होईल का नाही, त्याचं काय वाटतं तुम्हाला एकंदरीत
साईज होईल का नाही, हां ते वाटायचं नाही. हे हे वापरून सुद्धा, लिक्विड वापरून सुद्धा साईज होती या आणि Soil Charger वापरून.
Soil Charger वापरून? ओके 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 का
हं, हं. आणि पुढं समोरच्या प्लॉटवर आपण जाऊ आता, ते म्हणजे तिथूनच जायचे आपल्याला.
हां, बरं बरं.
तर त्याला मल्चिंग केलेलं आहे मी, मल्चिंग केलं.
मल्चिंग केलं आहे ना, चला आपण बघूया. ठीक आहे.